दरम्यान शेअर बाजारात सातत्याने घसरण सुरू असल्याची एक मोठी बातमी समोर येत आहे. कदाचित मी सुद्धा शेअर्समध्ये गुंतवणूक केली होती, पण आता आठवत नाही कोणत्या शेअर्समध्ये केली होती.
कदाचित म्हणजे तुला आठवत सुद्धा नाही की तू कोणत्या शेअर्समध्ये गुंतवणूक केली होतीस?
लॉंग टर्मचा विचार करून केलं होतं. दोन तीन वर्ष झालीत, लक्षात थोडीच राहणार.
तू ना इकडे दे. तुला बदाम खाण्याचा सुद्धा काही फायदा नाही. तुला तुझ्या गुंतवणुकीला मॉनिटर करण्याचं देखील लक्षात नाही. तू ना रिंकूलाही कॉल करणं सोडून दे.
का ताई, त्याने पंधरा महिन्यांपासून माझे पैसे दिले नाहीयेत. त्याच्याकडून तर मी पैसे घेणारच. तू बदाम दे.
अच्छा, उधारीचे पैसे पैसे, पण गुंतवणुकीचे पैसे पैसे नसतात, हो ना?
ही बाकी अकलेची गोष्ट केलीस बहिणी.
बरं मला सांग, तू कधी तुझं N S D L e CAS बघितलंयस का?
बघितलं नाही, पण तेच ना जे ईमेलवर येतं. पण हे ई कॅस आहे काय?
माझ्या प्रिय भावा, होय, तेच जे ईमेलवर येतं. N S D L e-CAS म्हणजेच तुझं इलेक्ट्रॉनिक कन्सोलिडेटेड अकाउंट स्टेटमेंट.
पण N S D L E कॅसने मी माझी गुंतवणूक मॉनिटर कशी करू?
N S D L E कॅसवर तुझ्या पोर्टफोलिओचा परफॉर्मन्स मॉनिटर कर. याद्वारे तुला हे देखील कळेल की तुला किती फायदा आणि नुकसान झालंय. एन एस डी एल आपल्याला समजावतं की इन्व्हेस्ट करा पण मॉनिटर सुद्धा करा. आणि हो, तिसरी स्टेप करायला विसरू नकोस. बदाम खायला विसरू नकोस. इन्व्हेस्ट करा पण मॉनिटर सुद्धा करा.
Check your email or download Speedy app now to view or download your e C A S statement.